Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर आता पाहूयात नगर शहरातील महत्त्वाचे अपडेट.
चावला हाफ मर्डर प्रकरणी किरण काळेंचे एसपींना सतरा पानी निवेदन. आमदार जगतापांच्या मेंदूची तपासणी न्यूरोसर्जन खासदार डॉक्टर विखेंकडून करून घ्यावी, काँग्रेसचा टोला. राष्ट्रवादीकडून काळेंच्या अटकेच्या मागणीनंतर काळे पुन्हा कोतवालीत हजर. तथाकथित हर्ष चावला हाफ मर्डर प्रकरणाचा पोलिसांकडून तपास कसून सुरू असून शनिवारी पत्रकार परिषदेत शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी सिव्हिल हॉस्पिटलचे सीसीटीव्ही फुटेज दाखवत राष्ट्रवादी काँग्रेसवर अनेक गंभीर आरोप केलेत. त्या पार्श्वभूमीवर काळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना सतरा पानी निवेदन सादर केले आहे. शहर विभागाचे प्रभारी पोलीस उपाधीक्षक खेडकर यांनी ते स्वीकारले. सुमारे दीड तास त्यांना ब्रीफिंग करण्यात आले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसने काळे हेच चावला प्रकरणाचे मास्टरमाइंड असून त्यांच्या अटकेची मागणी केली होती. त्यानंतर काळे पुन्हा कोतवालीत सोमवारी हजर झालेत. त्यांनी तपासी अधिकारी पिंगळे यांची देखील भेट घेत तपासकामी सहकार्य करणार असल्याचे स्पष्ट केले. यावेळी काळे यांच्यासह संजय झिंजे, मनोज गुंदेचा, दशरथ शिंदे, अनिस चुडीवाला, विलास उबाळे, अल्तमश जरीवाला, उषा भगत, सुनीता भाकरे, गणेश चव्हाण, मुस्तफा शेख, रियाज सय्यद, सुनील क्षेत्रे, विकास भिंगारदिवे, आकाश अल्लाट, आनंद जवंजाळ, किशोर कोतकर, सोफियान रंगरेज, गौरव घोरपडे आदींसह काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एसपींना काँग्रेसने दिलेल्या निवेदनात चावलावर हल्ला झालेला नसून हल्ला झाल्याचा केवळ बनाव रचल्याचा दावा केला गेला आहे. काळे झिंजे यांना या प्रकरणात गोवण्याचे षडयंत्र राष्ट्रवादीने चावलाशी संगनमत करत रचल्याचे म्हटले आहे. राष्ट्रवादीचा शहर कार्याध्यक्ष अभिजित खोसे, राष्ट्रवादी कामगार आघाडीचा जिल्हाध्यक्ष गजेंद्र भांडवलकर, कार्यकर्ता सूरज जाधव, सचिन दगडे, गौरव उर्फ बंटी परदेशी यांच्यावर चावलाशी संगनमत करत बनाव रचल्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी काँग्रेसने केली. मास्टरमाइंड खोसे यांनी चावला याला तथाकथित हल्ला झाल्यानंतर स्वतःच्या गाडीत नेले. या प्रवासादरम्यान काळे झिंजे यांच्या विरोधात फिर्याद देण्याचा बनावाचा कट शिजवला, असे निवेदनात म्हटले आहे. म्हणूनच त्यांचे पोलीस संरक्षण काढण्याची मागणी राष्ट्रवादीच्या सांगण्यावरून चावला सातत्याने करत आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत संरक्षण न काढण्याची मागणी काँग्रेसने पोलिसांकडे केली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.